आज आमदार म्हणून मांद्रे मतदारसंघात म्हणून मेळो पेंडेत हे नाव या पेंडे शेतकरी सोसायटी खाती येऊन किती आता डे वाचले अंशी ते त्र्याऐंशी अध्यक्ष जातो आणि माझा आदो मुंबईचा पप्पा सोसायटीत काम आणि अध्यक्ष झाल्या उपलब्ध पोप्पन झाले मुंबई कटे आणि लग्न झालं आणि एकशीन हा जन्म येणं हाण्य हा जीव आता पेडणे तालुका शेतकरी सुद्धा अध्यक्ष झाल्या उपरात मी लग्न जाऊन हा कसं जन्म येतात आज आमदार मतदारसंघात सो सांगपाचो एक इतकं आला पेडणे तालुका शेतकरी सोसायटी कडल्यान हा जन्म ना पण आमदार झालो राजकारण करता सगळे करा पण माझ्या फाटल्यान जन्मांना माझी भयण ती मोस्ट डेंजरस पण

शेती शेतकरी शेतकऱ्यांचे इम्पॉर्टन्स हे कळपेक शेती शेतीविषयी महत्व दिवपाक गरज असा आयज पेडणे तालुका शेतकरी सगळे बरे कार्य करतात खूप शुभेच्छा तशेंच बरे समाजा खाती शेती शेतकऱ्यांची जेव्हा माझी गरज आहे अवश्य आणि आता पेडणे तालुका शेतकरी दुसरे घर आणि सलाह